Latur उपविभागाच्या सन्माननीय उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे विरळे मॅडम, हरंगुळ गावच्या सरपंचताई, व्यासपीठावर उपस्थित हे सगळे माझे मित्रच आहेत. खरं तर इथं माझे सगळे ओळखीचे आहेत, सगळ्यांचे मी नाव कोणाचंच घेणार नाही या ठिकाणी. सर्वजण समोर बसलेले बरेच सरपंच आहेत या ठिकाणी, सर्व पदाधिकारी बरेच या ठिकाणी आहेत, शेतकरी आहेत, तलाठी, त्यानंतर माझे मंडळ अधिकारी, काही ग्रामसेवक आणि सर्वजण. खरं तर ज्यावेळेस आपण काही प्रतिक्रिया या ठिकाणी घेत होतो त्या ठिकाणी मला जाणवायला लागलं की प्रत्येक गावाला एक तहसीलदार द्यावा लागतो काही आता, कारण एकट्या हरंगुळचे सात आठ प्रश्न, खंडापूरचे सात आठ प्रश्न, त्याच्यानंतर तुमच्या गावचे सात आठ प्रश्न, म्हणजे प्रत्येक आता एकशे वीस गाव जरी आपल्या तालुक्याचे गृहीत धरले आणि प्रत्येकाचे जर आठ प्रश्न गृहीत धरले आपण किंवा आठ रस्ते गृहीत धरले तर याची संख्या माझ्यामध्ये कुठं जाईल, कदाचित हजाराच्या पुढं जाईल. आता मग तुमच्या मनात दुसरा प्रश्न पडला असेल की जसं आता व्यंकट भाऊ पन्हाळेंनी सांगितलं की कार्यक्षम अधिकारी अमुक तमुक सगळं आमचं कौतुक केलं इथं, मग तुमच्या मनात अजून आनंद व्यक्त झाला असेल की आता कार्यक्षम अधिकारी आले, आम्हाला सगळ्या रस्ते काय होणार, मिळणार, बरोबर आहे. कारण तुमची अपेक्षा कुणाकडनं आहे, आमच्याकडनंच ठेवावं लागेल. आणि जोपर्यंत प्रशासन तुमच्यापर्यंत येणार नाही, प्रशासन शेतापर्यंत येणार नाही, तोपर्यंत तुमचे भांडणं जे आहेत, तुमचे भांडणं कसे आहेत, एकदम किरकोळ भांडणं आहेत. काही भांडणं असतील खतरनाक, पण ऐंशी टक्के भांडणं कसे आहेत, एकदम किरकोळ. तू मला घरी का भांडलास, तुझी बायको मला का भांडली, मी तुला का भांडलो, त्याच्या भावानं का भांडला, किंवा त्यानं मला का बोलला, मला का गाडीवर जाऊ दिलं नाही, मला का इथं मतदान दिलं नाही, मला सोसायटीला का पाडलं. हे सगळे छोटे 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 अगदी छोटे विषय. आता तुम्ही सोसायटीला निवडून या, तुम्ही सरपंच व्हा, तुम्ही काही व्हा, आम्हाला काय देणे घेणं आहे का? नाही. आम्हाला एकच देणे घेणं आहे, शेतकरी कोणाचा आहे, आमचा आहे. सर्व शेतकऱ्याचा कोण आहे, आम्ही आहे. मग आता तुम्ही जोपर्यंत आमचं ऐकणार नाही तोपर्यंत रस्ते रिकामे होणार आहेत का? नाही इथं सगळे बसलात, सगळं झालं सगळं झालं. आता बहुतेक हे बसलेले सगळे रस्ते देण्यासाठी असतील का, रस्ते अडवण्यासाठी काही आहे तिथं? कोणी आहे का इथं रस्ता अडवणारा बसलेला कोणी आहे का? नाही. कारण इथं कोण सांगणार आहे मी रस्ता अडवतो म्हणून? कारण तिथं गेलं की मग सांगणार, साहेब माझं शेत जात आहे, माझं असं होतंय, त्याच्या भावाचा रस्ता आहे, माझे भाऊ वाटणी आहे, त्यानं त्याला विकलं, त्यानं त्याला विकलं, त्याने रस्ता दिला नाही. हे सगळ्या चुका कोणाच्या आहेत?
कुणाच्या चुका आहेत त्या? शेत जमीन घेत असताना तुम्ही कधी विचार केला का त्याला रस्ता आहे का नाही? आपल्या भावानं त्याच्या भावाला विकला असेल, त्याच्या भावानं दुसऱ्याला विकला असेल. मग त्यावेळेस पन्नास वर्षापूर्वी रस्ता होता. भारत स्वतंत्र होऊन आता किती दिवस झाले बघा, एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. आणि जर एवढे विषय अजून इथं खंदाडे साहेब प्रलंबित असतील आपले, तर खरं तर आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज दिसते. आपण पेक्षा ह्यांनी जास्त आत्मपरीक्षण करावं, कारण आपल्या स्वभावात बदल केला पाहिजे. आपल्या स्वभावात बदल केला पाहिजे. आपल्यात राग एवढा खचून भरलाय, तुम्हाला सांगतो, राग माणूस मरून जाईल बीपीनं, शुगरनं, अटॅकनं, पण रस्ता काही देणार नाही. कारण जर रस्ता दिला तर माझं शेत जाते ना, माझं एक काकडीवर शेत जाईल, माझं काहीतरी गुंठाभर शेत जाईल, मग मी रस्ता का देऊ? म्हणजे इथून दवाखाना जवळच आहे, Latur जवळच आहे, काही झालं तरी काय करायचं, त्या अधिकाऱ्याच्या अंगावर जा, तलाट्याच्या अंगावर जा, ग्रामसेवकाच्या अंगावर जा, मंडळ अधिकाऱ्याच्या अंगावर जा. फक्त तहसीलदारच्या अंगावर लोक येत नसतील फक्त मला वाटतंय, नाही तर सगळ्याच्या अंगावर जाऊन जाऊन थकले की मग तहसीलदार तिथे येतो. मग तहसीलदार आले तर तुम्हाला नाव इलाजाला घाबरावंच लागेल. का तर तहसीलदार काही एकटा येत नाही, तहसीलदार पोलीसला घेऊन येणार, बरोबर आहे, तहसीलदार मोजणीवाल्याला घेऊन येणार. तुमच्या अडचणी काय असतात? समजा गट नंबरचा बांधावरचा रस्ता आहे, आता हे दोन शेतकरी आहेत घरी धरा, यांना काय वाटतंय, उगाच वाटतंय मनातल्या मनात स्वप्न पडल्यासारखं. माझ्या वडील ज्यावेळेस होते त्यावेळेस शेत बहुतेक हे बांध कुठं होता, इथं होता, आणि यांनी ढकली ढकलीत इथं आणला, उगाच त्यांना स्वप्न पडतंय. आणि तिकडल्या शेतकऱ्याला काय वाटतंय, माझे वडील आजोबा असताना हे बांध तिकडं होता, त्यांनी ढकली ढकलीत इकडं आणला. बांध सगळे तिथंच असतात, सगळं तिथंच असतं, कुठं काय हलत नाही. कारण बांध हलायला काही सोपं आहे का? हरंगुळची जागा आहे, बरोबर आहे का? हरंगुळची जमीन आहे, कोट्यावधी रुपयाची किंमत आहे इथं. एक स्मशानभूमी मिळायला काय परेशान होईल मला माहित आहे इथं. तर हे बागायत तर तुम्ही बाकी तर सोडा विषय. तर इथून पुढे तुम्हाला सांगतो, हा सस्ती अदालत उपक्रम राबवण्याचा आमचा मानसिक दृष्टिकोन असा आहे की आम्ही ठीक आहे, आम्ही शंभर टक्के शेतकऱ्यांपर्यंत आम्ही पोहोचू शकणार नाहीत लगेच, कारण पंधरा जूनला पाऊस सुरू होईल, वीस जूनला पाऊस सुरू होईल. आता आपल्याकडे दिवस किती आहे? साधारणतः महिनाभर दिवस आहे, तीस दिवस आपल्याकडे हे काम करायचं आहे. आता तीस दिवसात एवढे जर प्रश्न बघितले, शंभर रस्ते काही रिकामे होणार आहेत का? नाही. परंतु माझं खंदाडे साहेब तुमचे एक चांगले मंडळाधिकारी आहेत, त्यांना माझी विनंती आहे की जे अति महत्वाचे रस्ते, अर्ज तर सगळ्यांचेच घ्या तुम्ही, अर्ज सगळ्यांचे घ्या, परंतु एका शेतकऱ्याने सांगितलं माझं दोन वर्ष शेत पडत आहे, अशांना पहिला रस्ता आपण काढून द्यावा लागेल, कारण ते शेतचा वहिष्कार यायला पाहिजे. आता दुसऱ्या शेतकऱ्याने एक ताई रडत होते तिथं काहीतरी की काहीतरी त्यांच्या भावाने काय काहीतरी त्यांच्या भावा भाऊ वाटणे अमुक तमुक झालं, त्यांनी दुसऱ्याला विकली, आणि त्यांना काही आपण जर रडा म्हणलं नाही, त्यांच्या डोळ्यातले खरे अश्रू होते, त्यांच्या डोळ्यातले खरे अश्रू होते. कारण दोन दोन वर्ष लोक त्यांच्या अंगावर जाऊन त्यांना मारत असते, त्यांना शिव्या देत असते.
लोकांना कळत नाही ती महिला आहे का कोण आहे, कुणाला उठायचे शिवाय द्यायचे, कुणाला उठायचे माग अंगावर मारायला जायचं. त्यांचा एक रस्ता प्रायोरिटीने घ्या तुम्ही, तो विषय आपल्याला मिटवावा लागेल. असे तुम्ही तुमच्या मंडळातून एक पंधरा ते वीस रस्ते बाजूला काढा, म्हणजे जे चांगले रस्ते, जे गरजेचे आहेत, एकदम गरजेचे आहेत. बाकीचे अर्ज तुम्ही शंभर अर्ज घ्या, मला काही अडचण नाही, परंतु या तीस दिवसामध्ये आपल्याला दोन दिवसाला एक जरी रस्ता झाला, दोन दिवसाला एक, तर आपण पंधरा ते वीस रस्ते आपण शंभर टक्के ह्या पंधरा जून पर्यंत आपण या ठिकाणी काढणार. आता तुम्हाला उदाहरण सांगतो, आम्ही फक्त बोलत नाही. मी गातेगावला परवा दिवशी जाऊन एक सस्ती अदालतचा कार्यक्रम घेतला होता, असाच मंदिरात मी कार्यक्रम घेतला. आज त्या ठिकाणी मंडळ अधिकारी जाऊन दोन रस्ते काढायला सुरुवात केली. तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो तुम्हाला, कारण इतक्या दिवस मला त्या गातेगावपर्यंत जाणं होईना गेलं आणि त्या गातेगावचे शेतकरी येऊ परेशान. असे तिथं अर्ज भरमसाठ आले, तिथं मी वीस अर्ज निवडले आणि ते वीस रस्ते आम्ही त्या पंधरा जून पर्यंत आम्ही काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही सगळे अर्ज घ्या, गावकऱ्यासोबत चर्चा करा. गावचा विषय बघा, डवले साहेब होते, बरोबर आहे. डांगेवाडी म्हणून गाव आहे, डांगेवाडी कुणा कोणाला माहिती आहे. आणि त्या ठिकाणी निलंग्यात मी होतो. मग डवले साहेब म्हणले कसं आहे, नेहमी डवले साहेब शेतावर यायचे, कुणाच्या शेतकऱ्याच्या शेतात जायचे, कुणाच्या भाकरी का कुठं बी जा, साहेबाला एकदम नादच. आणि त्या डांगेवाडीचा रस्ता तिथं बैल जाताना पहिले बैलगाड्या होत्या, दोन हजार नऊ दहाला बैलगाड्या होत्या, एवढे खड्डे की बैलाचे पाय मोडायचे. मग तिथल्या गावाच्या लोकांनी समस्या मांडल्या की साहेब काही करा पण हा डांगेवाडीचा रस्ता झाला पाहिजे. डांगेवाडीच्या पलीकडे शिरवान पाळा बघा, पलीकडे गेलो तर मी तिथं चार वेळेस गेलो. किती वेळेस? चार वेळेस. मोजणीवाले किती खतरनाक असतात बघा लोक. मोजणीवाला मी पहिल्यांदा एक घेऊन गेलो, इकडची शिव मोजली की इकडे जायची, आणि इकडची शिव मोजली इकडे जायची. मग इकडचा भांडणं करायचा आणि इकडचा भांडणं करायचा. दुसरा मोजणीवाला आला तसं, तिसरा आला तसं. मग डवले साहेब म्हणले मी येतो एकदा, कसं होतंय बघू आपण आता. डवले साहेब सकाळी सकाळी आले, तिथं आठ वाजताच आले बाबा. आणि आता मग ते मोजायला सुरुवात केली. मग डवले साहेबांच्या समोर कलेक्टर म्हणले शेवटी सगळ्यात पॉवर कोण आहे, सगळ्यात मोठी पॉवर कलेक्टरची पॉवर. त्यांच्या समोर त्या मोजणीवाले काय केले, इकडचं मोजलं तिकडं, तिकडचं मोजलं इकडं. मग डवले साहेब म्हणले हे मोजणीवाले काही भेटत नाही विषय, जिथं दिसतंय तिथून आपण रस्ता काढून देऊ. आणि मग तिथं आम्ही जेसीबी लावले, तिथून रस्ता काढला. तसं आम्ही मोजणीवाला ठेवणार आहे, पण मोजणीवाल्याच्या कुटाने सगळ्यांनाच माहित आहे, इकडचं मोजलं की इकडं, इकडचं मोजलं की इकडं. फक्त मोजणीवाला तुमचं समाधान करण्यासाठी आम्ही सोबत ठेवणार आहोत. मोजणीवाला दिसले तुम्हाला जरा सुकून वाटतंय, थोडा बरं वाटतंय की मोजणीवाला आला आता बरं आहे, काहीतरी बरं होईल. आणि सगळ्यांचे गट नंबर काय आम्ही मोजत बसणार नाही. फक्त आम्हाला मधली हद्द आणि खून करण्यासाठी कुठला बी आम्हाला जे वाटतं एखादा गट नंबर इकडचा असेल किंवा इकडचा असेल, एक गट नंबर आम्ही मोजणार आणि ते गट नंबर निश्चित करणार. आणि तिथून नकाशावर कळतंय आम्हाला कुठं वाकडा आहे कुठं कसा आहे, स्केल लावली की बरोबर सगळं कळतंय. आणि तिथून आम्ही बारा फुटाचे आम्ही रस्ते काढून देणार आहोत. फक्त शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, सगळ्या शेतकऱ्याला माझी विनंती आहे, तिथं जर तुमच्या शेताला कुणातरी रस्ता दिला असेल त्यावेळेस कुणाची तरी तिथं जमीन गेलेली असणार आहे, बरोबर आहे का? तुमचा असा मेट्रोसारखी वरून रस्ता झाला तुमचा. आता समजा यांच्या रस्त्या शेताला रस्ता द्यायचा आहे, कुणाच तरी जमीन जाणारच आहे, जमिनीच्या किमती भरपूर आहेत, परंतु शेत थोडं तर सोडावं लागेल. तुम्ही नेहमी काय म्हणता, आम्ही बारामती सारखं करू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. बारामती कशी झाली माहिती आहे का? सगळ्यांनी रस्ते दिले म्हणून बारामती झाली. आणि इथं जर प्रत्येकच जण त्या रस्त्याला आडवं जर असेल तर तुमची बारामती होणार आहे का? म्हणून रस्ता काढताना खंदाडे साहेब कुणालाच मोजायचं नाही. मोजायचं नाही म्हणजे असं नाही कुणावर अन्याय करा, सगळ्यावर विचार विनिमय करा, सगळ्यांचे मतं घ्या, परंतु आपणाला जे योग्य वाटतंय, आपल्या मनाला जे योग्य वाटतंय, कारण आपल्या इथं कोणते दोस्त नाही, आपल्या इथं कोणी दुश्मन नाही, बरोबर आहे. आपण प्रशासन म्हणून काम करणार आहे. आणि त्या ठिकाणी खंदाडे साहेब एक चांगला मंडळ अधिकारी असल्यामुळं हे बारा ते पंधरा रस्ते जिथं तुम्हाला वाटेल की मला कोणीतरी अड-, आडवण आणतंय, मला कोणतरी अडचण आणतंय, मला कॉल करा, मी खंडापूरला येतो, मी शिवणीला येतो, मी उटीला येतो, हरंगुळला येतो, पण सगळा रस्ता करेपर्यंत इथं उभा टाकणार नाही, कारण मी एकशे वीस गावाला मला जायचं. मी एक दहा पंधरा वीस मिनिट तुमच्याजवळ थांबल, लोकांचे समजूत घालेल आणि ऐकत नसतील तर पोलीसला सांगून मी पोलीस स्टेशनला घेऊन जायला लागेल. फक्त कुठले नेत्याचे फोन आणायचे नाही तुम्हाला सांगतो, नाही तर पोलीस स्टेशनला साहेब सोडायला लावा, संध्याकाळी तुम्हाला मी सोडणारच नाही तुम्हाला सांगतो तिथून. का तर दिवसभर रस्ता करणार आणि संध्याकाळी तुम्हाला मी बिना बेलचं सोडून देणार. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, या सस्ती अदालतमध्ये तुमच्या सहकार्याशिवाय तुमच्या आम्ही काहीही करू शकत नाही. म्हणून तुम्ही दोन पावलं पुढे या, आम्ही चार पावलं पुढे यायला तयार आहोत. आणि मग मग आम्ही कर्तव्यदक्ष आहोत. अगोदरच आम्हाला कर्तव्यदक्ष उपाधी देऊ नका, कारण पंधरा रस्ते जर झाले तर खंदाडे साहेबांचा जग जाहीर आपण सत्कार करू. करायचं का नाही? हा. आणि मंडळ अधिकारी जरा पॉवरफुल व्हा, तलाट्याने आपल्या पॉवरफुल व्हा, कारण तुमच्या सर्कल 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 चांगलं सर्कल कुठलं सर्कल नाही तुम्हाला सांगतो. म्हणून या ठिकाणी तुम्ही दमदार, तुमचे तलाठी दमदार ठेवा, सोबत आमची आहे. जिथं तुम्हाला मोजणीवाला पाहिजे असेल मोजणीवाला देतो, जिथं पोलीस पाहिजे असतील पोलीस देतो, तुम्हाला काही अडचण येऊ द्या, मी तुमच्या सोबत आहे. आणि मी तुमच्या सोबत असल्यामुळं हे रस्ते पंधरा जून पर्यंत आपण एक पंधरा ते वीस रस्ते करू आणि शेतकऱ्याचे अश्रू पुसण्याचा आपण प्रयत्न करू. नाहीतर काय होईल माहिती आहे का, त्या ताई रडतच असतील आणि आपण तहसीलमध्येच बसू. हे कुठेतरी चित्र बदललं पाहिजे, नाहीतर चित्र नेहमी अठराशे सत्तावन्न पासून एवढेच रस्ते असतील, दोन हजार पंचवीस ला एवढेच रस्ते जर असतील तर आपला इथं काम करून काही उपयोग नाही. म्हणून ह्या शेतकऱ्याचे अश्रू पुसण्यासाठी, कारण शेतकऱ्याला कोणीच वाली नाही सध्या, आपण तरी वाली म्हणून यांचं काम करूया. नाहीतर आपण काय करायलो, पाकिस्तानमध्ये ड्रोन पाठवायलो, तिकडचे ड्रोन इकडं, आमचा ड्रोन तुमच्या शेतापर्यंत येऊ द्या, बरोबर आहे का?
त्या शेतापर्यंत ड्रोन जर आला तर कमीत कमी रस्ते चांगले होतील आणि तिथून पुढे तुम्ही तुमचं जीवनमान सुकर होईल. आणि तुमचे जे उत्पादन आहे, तुमचे जे चार गोष्टी आहेत, सोयाबीन असेल, ऊस असेल किंवा काही गोष्टी असेल, तर कोणतरी म्हणलं तिथं रस्त्यावर ऊस लावलाय, तो ऊस काढून टाकायचा तुम्हाला सांगतो. नाहीतर कोणतरी काय म्हणेल, ऊस लावलाय कसा काढायचा, जर आपल्या रस्त्यावर ऊस जरी आला तर ऊस बी काढून टाकायचा, काही फरक पडत नाही. चालेल का नाही ऊस काढलेला तिथला थोडाफार करावं त्याचा ऊस मोठा होईपर्यंत, म्हणजे परत डिसेंबर जानेवारी पुन्हा कधी करावं रस्ता. जर रस्त्यावर ऊस असेल, सोयाबीन असेल, काही असेल, फक्त पक्के घर पाडू नका कुठं, कारण काय होईल, कुठं जर पक्क घर आणि इलिगल असेल तेही पाडून टाकू आपण. आणि एक आपण एक पॅटर्न बनवू, Latur पॅटर्न बनवू आणि शेतकऱ्यापर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न करू. आणि रस्ते इथं नुसतं आम्ही बोलणार नाही, तर आमच्या कृतीमधून तुम्हाला एक पंधरा ते वीस रस्ते मिळवून देण्याचा आम्ही शंभर टक्के इथं प्रयत्न करू. तुमची अपेक्षा जरी शंभर रस्त्याची असली तर ते रस्ते आपण पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्यावेळेस पाऊस उघडेल थोडा, त्यावेळेस आपण नव्याने पुन्हा सुरुवात करू आणि या ठिकाणी ही सस्ती अदालत काहीतरी यशस्वी झालं असं आम्हाला सांगता येईल. दुसरा विषय आहे पीक विम्याचा. बऱ्याच जणांना पीक विमा आला आला असेल आणि काही जणांना पीक विमा आलाच नसेल. न पीक विमा आलेले किती जण आहेत सांगा बरं मला इंटिमेशन देऊन. हा, व्हेरी गुड. तर बघा, एक दोनच मिनिट तुमचे घेतो मी. तर आपल्या तालुक्यात काय झालंय, आपल्या तालुक्यात म्हणजे हरंगुळ गावातले आपल्याला काही कुठला पक्ष देणे घेणे नाही, कुठला राजकारणी देणे घेणे नाही, कुठला समाजकारणी देणे घेणे नाही. जे खरे लोक बोलतात ते आपले लोक आहेत, जे खरे लोक बोलतात ते आपले लोक आहेत. हरंगुळमधून दोन तीन रस्ते निवडा, खंडापूरमधून दोन तीन रस्ते निवडा, गोटीखुर्दमधून दोन तीन रस्ते निवडा, अशा प्रत्येक गावातून दोन दोन तीन तीन रस्ते निवडा आणि एक दहा बारा रस्ते तुम्ही एकदम फोकस्ड रस्ते काढा. आणि इथून पुढे तुम्हाला सांगतो, जसं यांनी सांगितलं की एक रुपया सुद्धा तुम्हाला लागणार नाही, त्यांनी सांगितलं की थोडे पैसे खर्च करावे लागतील. तर तुम्हाला मी एक आश्वस्त करतो, एक तहसीलदार म्हणून तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्ही साधा अर्ज द्या. आम्ही अर्ज पण तयार केला. जर सरपंचाला उपलब्ध करून झाले फक्त झेरॉक्स द्या, सगळ्या गावकऱ्यांना तुम्ही झेरॉक्स उपलब्ध करून द्या, त्याचे पैसे यांच्याकडून घेऊ नका, त्याला कुठलं तिकीट लावू नका, त्याला कुठली सातबारा लावू नका, कारण माझे सगळे तलाठी आहेत, माझे सगळे मंडळ अधिकारी आहेत, त्यांना सगळं माहिती आहे तुमचं काय आहे ते. म्हणजे तुम्ही जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत काय काय कुठाने केले हे सगळे रेकॉर्ड त्यांच्याकडे असते. त्याच्यामुळे तुम्हाला सातबाराची तुमच्या गरज नाही, तुमच्या गाव नकाशाची आम्हाला गरज नाही. आता दुसरा विषय तुमच्या मनात आला असेल की मोजणीवाल्याचं कसं करावं. लगेच शेतकऱ्याला ज्याला रस्ता अडवायचा आहे त्याच्या डोक्यात एकच प्रश्न पडतोय, मोजणी करून द्या आमची. काय करून द्या? मोजणी करून द्या. आता मोजणीवाला सुद्धा तुम्ही आम्ही आम्ही तुम्हाला फुकट देणार आहे, म्हणजे मोजणीचे पैसे भरायची गरज नाही. याचा अर्थ असा नाही की प्रत्येकच गट नंबर आम्ही मोजणार आहोत. आता जिथं गट नंबर दिसणार आहे, समजा इथं हा पन्नास आहे, हा एकोणपन्नास आहे गट नंबर, आणि इथून मधून रस्ता आहे, त्या जिथं उपलब्ध असेल गट नंबर त्या गट नंबरवर आम्ही आता रस्ता काढणार आहोत. आता रस्ता तुम्ही म्हणत असाल किती फुटाचा काढणार, तुमच्या मनात खूप प्रश्न आमच्यापेक्षा जास्त. रस्ता आम्ही वीस फुटाचा काढणार नाही, रस्ता आम्ही तीस फुटाचा काढणार नाही, रस्ता आम्ही पंधरा फुटाचा सुद्धा काढणार नाही, रस्ता आम्ही बारा फुटाचा फक्त काढणार. ट्रॅक्टर जायला किती फूट लागतंय?
दहा फूट. बारा लागत नाही, तुम्ही ट्रॅक्टरवर दिसत नाहीत मग, बरोबर आहे का? ट्रॅक्टर जायला किती लागतंय? दहा फूट. बैलगाडी जायला किती लागतंय? आठ फूट. आठ फूट खूप झालं बैलगाडीला, पण बैलगाड्या कोणाकडे आहेत आता? कोणाकडेच नाही, सगळ्याकडे ट्रॅक्टर आहे. म्हणून आम्ही बारा फूट रस्ता काढणार आहोत. बारा फूट रस्ता काढताना खंदाडे साहेब इकून इकून नाल्या अजिबात खोदायच्या नाही, कारण नाल्या खोदल्या की त्याला काय होतंय, एक खोरं जरी मारलं तर अडीच फुटाचं खोर आहे जेसीबीचं. छोटं खोरं जरी तुम्ही म्हणलात तर दोन फुटाचं खोर असेल माझ्या मते. इकडला दोन फूट तिकडला दोन फूट गेलं तर रस्ता राहतो आठ फूट, काहीच उपयोग नाही. त्याच्यावर काय करायचं, रस्ता काढायचा, मातीकाम करायचं आणि रॉयल्टी भरून मुरुम टाकायला आहे ना, कारण हरंगुळवाले कसा फुकट मुरुम उपसा करतात, तसं आता हे बंद करायचं. रॉयल्टी भरा, दोनशे दोनशे ब्रासची भरा, तीनशे ब्रासची भरा आणि त्याच्यावर काय करा, पक्कीकरण करून घ्या. आता इथं सरपंच बसले ते एम आर जी एस मधून करून देतील रस्ते, मला अपेक्षा आहे. आणि सगळे रस्त्यावर पावसाळ्याच्या आधी मातीकाम आणि किमान एक मुरुमाचा थर टाकून घ्या. नाही तर काय होतंय, मातीकाम केलं आणि पाऊस पडला की गुडघे मध्ये पाणी पाय जातात. मध्ये तुमचे मोटरसायकल तर सोडा, तुम्हाला पाय नाही जाणवत नाही. म्हणून कमीत कमी एक दोन फुटाचा एक फुटाचा एक लेअर टाकून घ्या मुरुमाचा आणि दिवाळीमध्ये तुम्ही काय करा, पक्के रस्ते करायला सुरुवात करा. हा एक आपला महत्वाचा उपक्रम आहे. आता दुसरा विषय असेल, आम्ही भांडणं करू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, मग तहसीलदार कसे रस्ते काढते बघू. आता दुसरा आम्ही मार्ग काढला याच्यावर तुम्हाला सांगतो, जे भांडणार त्याच्यासोबत आम्ही पोलीस तर देणारच आहोत. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, निलंग्यामध्ये एक गाव आहे, तिथं डवले साहेब कलेक्टर पुन्हा.